पहिलीपासून हिंदी हा जो काही नियम आहे, पहिलीपासून हिंदी भाषा सगळ्यांना लागू करण्याचा जो निर्णय आहे, त्यात काही बदल केले तसं कानावर आले. ते बदल काय केलेत, काय नाही केले, मला त्याच्याशी काही घेणं देणं नाही. पण एक मराठी भाषिक म्हणून मला एकच सांगायचंय, ज्या इतर राज्यांमध्ये कन्नडी आहे, तेलुगू आहे, मल्याळम आहे, ज्या काही इतर भाषा आहेत, त्या राज्यांमध्ये तिथली सरकार, तिथली राज्य सरकार, तिथले मुख्यमंत्री आपली मराठी भाषा शिकवतात का? शिकवणार आहेत का? नाही ना? मग आपल्याच मराठी भाषिकांच्या बोकांडी हिंदी बसवण्याचा घाट का? का असं का? भाषी अस्मिता फार महत्वाची असते, कारण ती राज्याची महत्वाची ओळख असते. कारण भाषीय राज्य राज्य निर्मिती जी आपली झालेली आहे, त्याचं मूळ कारण त्या प्रदेशात जी माणसं सर्वाधिक भाषा बोलत होती त्या भाषेच्या नुसारच राज्याची रचना झाली ना, राज्याची निर्मिती झाली ना. मग आता ही हिंदी बोकांडी बसवण्याचं कारण काय, याचा मला प्रश्न पडलेला आहे. त्यामुळे इतर राज्यात ज्यावेळेस मराठी भाषा तिथे शिकवली जाईल, त्याच वेळेस आपल्याला सुद्धा हिंदी शिकवली गेली तर काही हरकत नाही असं मला वाटतं. धन्यवाद.